मागणीसाठी साकोळकरांचे उपोषण दुसऱ्या दिवशी सुरूच. या उपोषणास आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी भेट देऊन आंदोलकाला आश्वासन दिले की हा राज्यमार्ग साकोळवरूनच केला जाईल, इतरत्र कोठेही केला जाणार नाही, असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकाचे उपोषण मागे घेण्यात आले. तालुक्यातील साकोळ ग्रामस्थांचे राज्यमार्ग साकोळवरून व्हावा या मागणीसाठी चक्क आमरण उपोषणाचे हत्यार उपसल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय शिरूर समोर सुरू असलेले उपोषण, या उपोषणाला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याकडून कसलीच दखल घेतली जात नसल्याने आंदोलकामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात होता. विविध राजकीय स पक्षाचे नेते पदाधिकारी या आंदोलनाला भेट देऊन आंदोलकाला पाठिंबा देत होते. साकोळ हे गाव तालुक्यातील सर्वात मोठे गाव आहे, तरी पण तिपराळ मध्यम प्रकल्पाच्या शेजारी पाळू लगत अस हायवे रस्ता घेऊन जाणे म्हणजे रहदारीमुळे पाळूला सुद्धा धोका होऊ शकतो. ही बाब प्रशासनाच्या लक्षात आणून सुद्धा शिरूर उपविभागीय अधिकारी पवळे उपोषणकर्त्याची समजूत काढण्याऐवजी साकोळवरून एकशे पंचेचाळीस रस्ता होऊ शकत नाही अशी आडमुठीपणाची भूमिका घेतल्याने उपोषणकर्त्यामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करीत होते. जोपर्यंत राज्यमार्ग साकोळवरून जात नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली होती. या उपोषणकर्त्याचे नेतृत्व करणारे उपसरपंच राजकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच कमलाकर मादळे, मधुकर कांबळे, संतोष तिवारी, सचिन कुंभार, बबन पाटोळे, संजय भुरे, सचिन माळी, रघुनाथ मटके, माधवराव शिंदे आदी उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम होते. या उपोषणस्थळी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी साकोळकरांची मागणी मान्य करून मायणी म्हसवड राज्यमार्ग साकोळवरून तिपराळ मार्गे हा रस्ता घेऊन जाऊ असे आश्वासन दिल्यानंतर अखेर उपोषण सोडण्यात आले.
त्याला बायपासचा करायचा आहे, तुम्हाला हाय त्या ठिकाणी बऱ्याचदा त्या ठिकाणी अडचण होते. तसं सगळ्यांशी चर्चा करूनच तो देखील रस्ता आपण फायनल. माझी आपल्या सर्व साकोळकरांना माझी विनंती आहे की खरंच मी आपल्याला तुमच्या इथं आपण बसलोय, नवरात्र चालू आहे, तुळजा भवानीला साक्षीला ठेवून सांगतो, कुठंतरी समाज गैरसमज झाला, अशी ही भावना चुकूनही नाहीये.
यावेळी उपोषणकर्त्यांनी आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांचे आभार मानले व साकोळ व परिसरातील शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार संभाजीराव पाटील दिलेले आश्वासन व राजकुमार पाटील साकोळ उपसरपंच मधुकर कांबळे
माझी भावना उलट राष्ट्रीय महामार्ग आपल्या गावाहून घेऊन जायला पाहिजे आणि त्याचाच प्रयत्न प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे त्याचाच प्रयत्न मी गडकरी साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे आणि त्यालाच मंजुरी मिळणार आहे.
यांनी दिलेली यावेळची प्रतिक्रिया.
आणि आपण जे सांगितलं की आता ज्यावेळेस स्टेडियम देत असताना स्टेडियम आम्ही इतकं इथं स्टेडियम नाही, स्टेडियम जे आहे ते साकोळला स्टेडियम आपलं जे तालुका स्तरावरचं जे क्रीडा संकुल आहे, तालुका स्तरावरचं क्रीडा संकुल देखील आपण साकोळलाच त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही योगा साहेब पण तुमच्याच गावचे जे काही पुढाकार घेऊन करता येईल ते केलंय. आणि ह्याही रस्त्यामध्ये तुम्ही आता एवढे सगळ्यांनी जी भूमिका घेतली, हा जो रस्ता इथं होणार आहे त्याच धर्तीचा रस्ता मी रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं ऍडिशनल करून साकोळ मार्गे शिवाजी चौकातून काढून देतो. ही जबाबदारी ही जबाब ही जबाबदारी आमची.
जबाबदारी आमची.
साहेब, मला एक म्हणायचे आहे.
आमदार निलंगा सर मतदारसंघाचे आमदार, शिरूर देवणी मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर आज आमच्या उपोषणस्थळी भेट देऊन त्यांनी आम्हाला आज असं आश्वासन दिलं आहे की स- स- साकोळ मध्यम प्रकल्पाच्या पाळूला लागून जात असलेला स्टेट हायवे एकशे पंचेचाळीस क्रमांक तो हायवे पाळूला न जाऊ देता, पाळू मार्गे न जाता साकोळ मार्गे शिवाजी चौकातून टिपरा, अ, शेंद आणि अ, कानेगाव मार्गे पुढील व- जाईल अशा पद्धतीचं संभाजी भैया संभाजी आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांनी आम्हाला आज अ, बा- जाहीर अ, आम्हाला आश्वासन दिले आणि आपण उपोषण सोडावे, आम्ही तुमची जी मागणी आहे ती मागणी आम्ही अ, मान्य करतोय आणि पुढील प- प- हे करत आहोत. पुढील शासन दरबारी आम्ही त्याची आज पत्रव्यवहार करून तशा संबंधीच्या सूचना देतो असं म्हणल्यामुळं महत्त्वाचा विषय म्हणजे ते साकोळच्या पाळूला पाळू मार्गे हायवे न जाता साकोळ मार्गेच जाईल असे असं आम्हाला भैयाने जाहीर आश्वासन, संभाजी भैयाने जाहीर आश्वासन दिल्यामुळं आज आम्ही हे आमचे अ, अमरण उपोषण दुसऱ्या दिवशी माघारी घेत आहोत.
उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तरी आमची मागणी अशी होती की अ, मायणी, म्हसवड, लातूर, अ, शिरूर मार्गे, अ, तळेगाव मार्गे देवणी जाणारा हायवे हा हायवे साकोळ मार्गे जावा आणि हा हायवे साकोळ म- टिपा तळेगाव मार्गे पाळूच्या.